काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
पलूसकर विद्यालयात योग व प्राणायाम विषयक मार्गदर्शन शिबिर उत्साहात. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयात योग व प्राणायाम विषयक मार्गदर्शन शिबिर उत्साहात संपन्न झाले. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंग वरिष्ठ प्रशिक्षिका पूनम कुलकर्णी कोल्हापूर, स्मिता सुसवरे पाटील कोल्हापूर, मुख्याध्यापक तानाजी करांडे, पंचायत समिती विषय तज्ज्ञ सौ वर्षा कुदाले, धनाजी मोहिते, सुशांत कोले उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपले मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मार्गदर्शन केले. जीवनातील योग, प्राणायाम, आहार, ध्यान याचे महत्त्व विशद केले. विद्यार्थ्यांचे सुंदर असे खेळ घेतले. स्वागत प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख बळीराम पोद्दार, आभार बाळासाहेब चोपडे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे समूहगीत सादर केले. विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्काराचे सादरीकरण केले. पूनम कुलकर्णी म्हणाला, योग ही सुखी संपन्न जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. व्यक्तीला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर मन स्थिर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मनावर हे नियंत्रण योगाच्या माध्यमातून मिळवता येतं. आसन आणि प्राणायाम ही मुख्यत्वे शारीरिक प्रक्रिया आहे. त्यामध्ये शरीराची लवचिकता, स्नायूपेशींची सक्षमता, सांध्यांचा सुरळीतपणा आदी गोष्टी आवश्यक असतात. स्मिता सुसवरे म्हणाल्या, ध्यानाचा अभ्यासामुळे मनाची एकाग्रता वाढते. सर्वांनी जीवनामध्ये योग, प्राणायाम या गोष्टींना महत्त्व द्यायलाच पाहिजे. जीवनात घडणाऱ्या सर्व घटनांना हसत हसत सामोरे गेले पाहिजे असे सांगितले.
7, 8, 9, 10, 11, 12.
ॐ ह्रीं रवये नमः.